हसते काय? घे ना, फोड जरा फोड. आयफोन नाही, मजा बघ तू.
हा चेंडू हेलिकॉप्टर उडवलाय, पाठवून दिलाय चेंडूला यावेळेला वाईडिश लॉंग ऑन सीमारेषा पार, षटकार.
100 रुपये सुनील साठी. सुनील.
वरच्याला पकड फक्त. अरे उभा राहा ना. ए भाई, दिसतच नाही. ए, कोण आहे? आता दिसलं रे भाऊ. कुत्र्यांची भाषा बोल.
सत्रामध्ये आम्ही ज्यावेळी टीव्ही ऑन केला, 8ला बरोबर मॅच सुरू होती, तिथे एक सामना जिंकला होता.
तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज पण मॅच आहे, पहिलाच राऊंड आहे. आज पण जाम मोठी टुर्नामेंट आहे 1 लाखाची. तर बघूया आज काय होतं तिथे. लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. तर चला, आता पहिलाच राऊंड आहे, तर निघतो आता मी लगेच.
तर फेकले असतील, पण गोलंदाजी खूप चांगली बघायला मिळते. हो, लॉफ केला यावेळेला, टायमिंग बेमिसाल, टक्का वाजाला, चेंडूला पाठवून दिला यावेळेला लॉंग ऑन सीमारेषा बाहेर. चौथ्या दिवसातील पहिला दणदणीत षटकार. फ्रीटचा चेंडू बॅक फुट गेले, स्क्वेअर कटचा लाजवाब अप्पर कटच्या माध्यमातून पाठवून दिलाय चेंडूला पॉइंट सीमारेषा बाहेर, षटकार. 36 धावा. शॉर्ट ऑफ लाईनचा चेंडू बॅकफुट गेला, पंच केला यावेळेला, डीप कव्हर रिजन मधून चेंडू चालला यावेळेला पॅरलल फ्लॅट, षटकार. यश. हो, चांगला चेंडू पूल केला यावेळेला, फ्लॅट फटका आपल्याला बघायला मिळतो. पंचांचा इशारा येतो यावेळेला षटकार. नाही, Yash Chaudhary जबरदस्त बॅटिंग करतोय. वेट अँड वॉच क्रिकेट बघायला मिळाला पुन्हा एकदा. नितीन खान 50 कंप्लीट, टाय होऊन जाते एससीसी डोंबिवली संघासाठी. 50 धावा लागल्यात. मारा करतो शकला यश. दोन चेंडूचा खेळ बाकी आहे. डान्सिंग डाऊनच्या माध्यमातून काय फटका आहे यावेळेला, लॉंग ऑन सीमारेषा पार, षटकार. लॉजिस्टिक संघ विपक्ष YSCC संघ. चला, टॉससाठी या. बघा, मी तुम्हाला दुसऱ्यांदा कॉल आहेत. हा चेंडू हेलिकॉप्टर उडवलाय, पाठवून दिलाय चेंडूला यावेळेला वाईडिश लॉंग ऑन सीमारेषा पार, षटकार.
आणि आपण इथं यशने धावा कुठल्या तब्बल 46. जर यशची बॅटिंग आवडली असेल एकदा टाळ्या वाजल्याच पाहिजेत. जबरदस्त नितीन.
100 रुपये सुनीलसाठी.
दमदार बॅटिंग.
सुनील आणि सुनीलला 200 सुद्धा, म्हणजे 300 मिळाले सुनीलला.
अरे भाई लाल
आणि विकास म्हात्रे यांच्याकडे यशला 500 रुपये.
वर काय खाली बघ, फोटो काढू.
पक्षामध्ये बसा कॅप्टन आणि आपली सलामी.
आणि यशनी खतरनाक बॅटिंग केली म्हणून जिंकला तो. ठीक आहे.
कॅप्टन किरण पाटील त्यांना विजय मिळणारच आहे.
घाबरू नका.
रेल्वे बाबाय बोलतो आणि आपले सर बजाज फायनान्सचे अधिपती.
पण सेमी पर्यंतच जाते ना आपली टीम.
लवकर त्याचे फलंदाज अभयला तुम्ही पाहतायत.
अर्धा अर्धा करत राहायचं सगळीकडे, पुरा येईल नंतर.
धावसंख्येला सकाळच्या सत्रामध्ये आम्ही ज्यावेळी टीव्ही ऑन केला 8ला बरोबर मॅच सुरू झाली, तिथे एक सामना जिंकला होता आणि अभय मॅन ऑफ the match होते.
सूरज कब दूर गगन से. अरे एकच चक्का मारलाय, काय नाही. बस बस.
अरे अरे अरे.
कैसा लग रहा है भाई आपको कैच छोड़ते समय? बहुत अच्छा लगा हमारा.
3 धावा आतापर्यंत धावपट्टीवर आले. सेकंडला रमेश येतात. रमेश आणि अभय आज सकाळच्या सत्रात 50 धावांची भागीदारी केली होती घाटकोपर बटोलीच्या स्पर्धेमध्ये.
पांच मारा. अभी साफ कर दिया रे मैं, थोड़ा टाइम के बाद करता तो ठीक लगता था.
काय एक राऊंड जिंकलोय मस्तपैकी. आता नाश्ता केलाय. खास आम्हाला पॅकर पांचाळ आहे.
जाम केला बाबा.
किती भरले रे? हा
127 रुपये आणि 10 रुपयाची पाण्याची बॉटल.
आला. प्लीज प्लीज प्लीज, खरं बोलत जा कधी तरी. चला आता दुसऱ्या मॅचला काय भविष्य वाटतंय का तुला?
दुसऱ्या मॅचला ना डायरेक्ट बिर्याणी, व्हेज पण व्हेज रावण आहे.
कोण खावणार आहे आता? मी खावलं, आता तुला खावायचंय.
हा अरे बाबा, हे तर चुकी झाली.
खाऊशील ना?
डन.
हा चल, हे बघा का बोललाय.
पण दुसऱ्या मॅच जिंकल्यावर
हा दुसऱ्या मॅच जिंकल्यावर बिर्याणी बिर्याणी.
व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी
हा हा चालेल चालेल. हा चल, फुकट भेटलं तर मी पण खाईन व्हेज.
डन.
आई तिथं आम्ही मॅच हारलोय आणि दुसऱ्यांची मॅच बघतोय. आता एक बॉल 6 पाहिजे, 3 बॉल 19 पाहिजे होता.
आणि पहिल्या हे मागच्या सामन्यामध्ये म्हणजे मागच्या इनिंगमध्ये शेवटच्या षटकार आला होता तोच लोरी.
2 तर टेकवले दादा. बॉलरची घालन झाली यात प्रकार. आई ग, वाचलाय वाचलाय, घाबरलाय घाबरलाय घाबरलाय.
घाबरला घाबरला घाबरला.
आता नाही मारणार, नाही मारणार आता.
ए तुका बोले मारील नाही गुलीगत धोका नाही.
आणि हा यस
साय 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 साय
चेंडूवर या ठिकाणी खरं म्हणजे
साय साय
फलंदाजाला मॅच ज्यांनी खेचून आणली. यस
साय ही घालन.
किशन
आई ग, मारला मारलाय मारला. सहा हा हा सहा मारले, सहा मारले, सहा मारले.
खरं म्हणजे हा ओव्हर होता. शेवटच्या षटकामध्ये
500 देणार आहे ना?
पाचशे
500.
तू मला दे ना, मी देतो त्याला.
घेऊन जा प्लीज. गोलंदाज सुमित,
काय चांगला सहा मारला,
बेकार बेकार.
सुमित घेऊन जा.
सहा चांगला मारला.
3 बॉल 19 पाहिजे, एक वाईट टाकून एक 6 मारले भाऊ.
एक वाईट टाकून त्या बॉलरची गाडी
3 बॉल 3 6 मारल्या. चला काय, आता आलोय घरी आणि मॅच बघणार होतो, पण मेन ज्याची मॅच बघायची होती केतन म्हात्रेची, पण तेच हारलेत, कारण की लास्टला त्यांना काहीतरी 19 पाहिजे होता समोरच्या टीमला 3 बॉलात, तर बॉलरने एक वाईट टाकून 3 बॉल 3 छके खाल्ले. बरं जाऊ दे, आता आलो घरी, कटाला आलता, ऊन पण पडत होता मध्येच मध्येच आणि केसांची पण हालत बेकार झाली. आता केस पण कापायला जायचं, जरा वेळात जातो, जरा आराम करतो. काय ते कसला टेडी बिअर आतमध्ये? हे काय ससा? ससा कोणी माहिती आहे का तुला? मी चाललो आता फिरायला, येते का?
नाही, आम्ही झालं गणपती मंदिरला.
पाय पडायला, पाय पडायला. पावडर जाम लावले का तुम्ही? तिथे एक गाणी बोल ना.
गाईस, मी आहे इकडचा मोठ्या लोकांचा टॉपर, हा साहिल इकडचा टॉपर आहे, दाखवा त्याला. हा बघा, हा फते आला, ही व्हिडिओ टाकली, हनीच मारलेला. हा बघा वैभव.
कोण आहे तो?
फोट फोट.
ए, मी कोण आहे? मी कोण आहे दहीहंडीचा?
हंडी फोडाची टॉपर आहे हा.
आणि तो कोण आहे ते हेल्मेट बांधलेला?
साहिल येतो, तो आमचा टॉपर आहे.
तुम्ही हंडी लावा पहिले ते, मी व्हिडिओ काढतो ते.
चालेल, लावतो लावतो.
ओ
अरे दे ना. यो कोण आला, यो कोण आला, याला दाखवता.
काय ना कोण?
यो यो झाले.
हा बघा, हा झाला.
अरे वा.
हा बघा, हर्षित दादा आला गाईस. ब्रो Yash Chaudhary दादा आमचा.
कोण आहे तो? चौधरी दादा. जा रे, लाव ना, ए टॉपर लाव ना.
मी नाही टॉपरांचा, मी मोठ्या लोकांचा.
तो मोठ्या लोकांचा आहे. अरे लावा लवकर. त्याची आवड ऍड झाली, इसके ऊपर चढूंगा.
तू इसको जाएगा.
अरे लावा ना पटापट, टाइमपास नाही, मला जायचं बाहेर.
हे काका कधी लावणारच नाही वाटतंय मला, पळतील वाटतं.
तुला येतं का चढता? कुठे चढतो
5 हप्ते लावले आम्ही त्या दिवशी काल.
तू? कुठे होता?
तो टॉपर आहे.
टॉपला आहे का तू आता? टॉपर आहे का? दहीहंडीला येतो मग ब्लॉग काढायला.
घे ना बाबा.
तू मोबाईल घेऊन जाशील का माझ्या वरती?
अरे मग झोपला
हा ठीक आहे, चल चल लाव पटापट लाव. 3 1 का डायरेक्ट? हट. आई ग वाकलाय. यो यो यो. अरे याच्यावरती सीडी कुठे?
अरे हे दोन सीडी लागतील. अरे दोन सीडी लागतील.
अरे जा ना लवकर, सीडी दे ना मुन्ना. आई ग जा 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 ना, थांब ना 2 मिनिटं. चढ.
नाही हात पाय नाही टोचत आहे.
ए, ए, अरे चढा ना, दोन शिड्या लागतील ना त्याला चढायला वरती. ए भाऊ, चार्जिंग नाही केली, चार्जिंग वाली नाही ती. ए दोन एक के नाही, सस्ती अंडी आहे का? उतर खाली, उतर उतर खाली.
कोण आहेत नाही तू सांग.
अरे मला उचलायला सांग.
हा लावेल थांब, मी सांगतो, लाव तुम्ही. हा जाड्या आहे, चल आता लावा सपोर्टला आहे, चल त्या जाड्याला चढवा वरती, चला.
नाही तर मी वरती चढतो.
हा याला चढवा, म्हणजे सगळे डसतील खाली जमिनीत.
आणि त्याच्यावर
ए थांब रे, ए डिस्टर्ब नको ना करू प्रशांत, थांब ना जरा 2 मिनिटाची. याला उचलला डायरेक्ट वरती. अरे तुझ्या खांद्यावर घे ना त्याला. हा हा अरे हे हा हा आता चढ ना, आता उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
तो बोलतो मी मोठ्या गणपतीमध्ये.
हा रा रा. ए प्रशांत राहणार समोर राहणार, द्यायला पडला बिडला तर त्या वरच्याला पकड, वरच्याला पकड फक्त. अरे उभा राहा ना. अरे काय यार तुम्ही सस्ती हट. अरे यो कापरी बाबा, यो कापतोय, यो कापतोय, नुसता कापतोय.
अरे हसते कशाला?
ए हा चल हात देल, चल जाड्या.
अशा पकडतो
हा चल, ए चल, ए जाड्या हात दे. ए लावा पटापट लावा.
चल निघ.
हा, ए थांब थांब, आता लावतील थांब. ए जा, ए तू यायला खांद्यावर घे तुझ्या. अरे तू
माझ्यासोबत फुगडी खेळतोय का?
हा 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 ए आता चढव, चढव. ए पकडायला थांब रे.
ए राव बा, राव बा, हसू नको. ए
लवली रे लवली.
नाही नाही उतर. काय खडा होना, खडा होना, तू पकडने को आता नाही, खडा होना.
चल बाय बाय. बघा यानी बोलवलंय आम्हाला ब्रिज वर.
ए आईला ये ना, ए ए बोरिंग
गाईज आम्ही आलोय झाडाला घेऊन, इथं टाइमपास बसलाय.
जरा खाली बस.
हे बघा मस्त खपला सगळा बाजार.
हे बघा एवढं खाल्ले कचरा आम्ही फेकत नाही, घाण नाही करायची आजूबाजू.
हा घाण नाही करायची.
आता एक आले.
Attitude boy, attitude boy.
ए थैला थैला थैला.
ए भाई दिसतच नाही. ए कोण आहे?
यो बघ.
आता दिसलं रे भाऊ. काय आणलंय? ए बाबा यानी बघ.
थंडा. अरे फाटला.
अरे अरे आले थंडा बघ.
पिशवी. 1 लिटर.
अरे ए बाबा माझे भाऊ मॅचिंग ना आलो आपण.
अरे पीएम का मॅच आहे का इथं?
का?
अरे ते एक सोड यो बघ.
तुझ्या आया पागल बिगल झालं का?
माझा काय आणला?
तुला माझा बदल होता ना, माझा
याला पाहिजे होता तुझा.
अरे बघ ना भाई, काय आहे का नाही यार. आता आता जस्ट नावला इथं भेटला रस्त्यात. कसं आहे
ए झारा घे.
हे तू कुठे गेलता रे आज? कुठे मला दिसलं तिकडे, काय करत होता?
अरे मी ते अल्बम बनवायला चाललेलो.
हा का? ठीक आहे. अरे भाऊ ग्राउंडच्या बाहेर आहे का? फोन करून. अरे बाबा मी इथे.
अरे चाललेलं तिथून ना, तुला सांगितलं.
कुत्र्यांची भाषा आहे. बोल बोल, कुत्र्यांची भाषा बोल. म्याव कसं बोलू शकतो रे कुत्रीला? बोलते.
कोणाच्या? आम्हा काय झाला?
काळी पप्पी घे.
काली पप्पी.
कमॉन, म्याव नाही ती, भाऊ आहे, भाऊ आहे, भाऊ.
ते भंग पण पाडले पा त्याच्या.
हा मग पाडले. मग घरी आलोय आणि हे बघा गिफ्ट आहे. नानीचा आज बर्थडे, नानीला नानानी गिफ्ट आणलंय. हे बघा. तर ललीचा बर्थडे, लली हॅपी बर्थडे. ऐक शी शी भांडी ललीनी सोय बघा काय केली आज आमची. हे काय आहे? पापलेट हाऊस आहे. अजून तंदुरी बिंदुरीची सोय केली आहे, बिर्याणी बिर्याणी भाई.
अजून काय नाही, श्रावण.
तुला गिफ्ट पाहिजे का? गिफ्ट गिफ्ट पाहिजे का? नको. तू बोलली मग नाही देत. तू बोलली असते तर दिलं असतं. तंदुरी बिंदुरी बनवले आज यावी. केस कापून येतो मी, तरी तुला आल्यावर गिफ्ट देतो मी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Lali, happy birthday to you. हसते काय? घे ना, फोड जरा फोड. आयफोन नाही, मजा बघ तू.
छोटा वाला डाला है इसमें.
छोटा आहे काय? चला गुड नाईट. तर चला काय, आता केस बीस कापून चाललोय घरी मस्तपैकी. जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.